येथे एकतीस मार्च दोन हजार पंचवीस स्वामी महाराजांचा प्रकट दिन आहे या दिवशी जर आपण काही सेवा केल्या उपाय केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात कारण की या काळामध्ये दत्त तत्व हे हजार पटीने कार्यरत असतं त्यामुळेच आपण या काळामध्ये सेवा करत असतो आता कोणी स्वामी चरित्र स्वामी सारामृत पारायण करतं तर कोणी तारक मंत्राची सेवा करत असतं तर कोणी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील भरपूर महिला व पुरुष करत असतात प्रत्येकजण प्रत्येकाच्या आवडीनुसार आणि वेळेनुसार या सेवा करत असतात आता या काळामध्ये जर आपण गुरुचरित्र पारायण केले तर त्याचे कित्येक पटीने आपल्याला फायदे हे बघायला मिळत असतात या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापड अशी मान्यता आहे या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे व्याधी आजार नष्ट होतात याने मनुष्य दुःखमुक्त होतो घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसे होते आणि आनंद चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते पितृदोष व वास्तुदोष यावरती उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात विशिष्ट समस्यावर जसे लग्न शिक्षण करिअर आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव येतो आपल्या कुंडलीतील ग्रह नक्षत्र पितृदोष प्रारब्ध दोष यावर गुरुक्षेत्र एक रामबाण उपाय असल्याचे जाणकार सांगतात आता प्रत्येकालाच हे पारायण करणे जमत नसते तर घरामध्ये लहान बाळ असते किंवा आपल्या इतरही काही कामासाठी बाहेर जावं लागतं ऑफिससाठी असेल किंवा इतर काही कोणती कामे असतील किंवा घरामध्ये असे काही व्यक्ती असतात की ते मानसार करत असतात किंवा इतरही काही अडचणी अडथळे असतात त्यामुळे आपल्याला गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नाही तर आपल्याला या स्वामी महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत गुरुचरित्र पारायण करणे शक्य नसेल तर आपण गुरुचरित्रामधील हा एक अध्याय पठन करायचा आहे की ज्यामुळे आपल्या स्वामी महाराजांचा दत्त महाराजांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल व आपल्या आयुष्यातील दुःख संकटे अडचणी अडथळे नक्कीच दूर होण्यास मदत होतील तसेच आपली जी काही इच्छा आहे मनोकामना आहे जी काही तुमची स्वप्न आहेत ती पूर्ण होईल कोणता अध्याय वाचावा तसेच कोणती सेवा कराव्यात सर्व नियम पाळणे गरजेचे आहे याबद्दल सर्व माहिती आपण या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा खरं सांगायचं झालं तर सर्वात मोठी सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणे कारण त्याने एकदा स्वामी महाराजांच्या मानलं की त्यांच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामी महाराज घेतात आणि तो जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा तेव्हा त्याच्याही नकळत त्यांचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो त्यामुळे स्वामी मार्ग दाखवणे हे देखील खूप महत्वाचे आहे आता आपण अगदी ग्रंथाचे वाटप देखील करू शकता मग स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथ असेल किंवा पारायण याचा ग्रंथ असेल तर आपण हे जे काही ग्रंथ आहेत अशा व्यक्तीला आपण द्यायचे आहे की ती व्यक्ती ते संपूर्णपणे वाचेल व त्यामुळे ती व्यक्ती दुःखातून नक्कीच मुक्त होईल आपण जर त्या व्यक्तीला तो ग्रंथ दिला आणि त्या व्यक्तीने जर तो पूर्ण वाचला तरी पण आपल्याला त्याचे फळ हे मिळत असते तरी स्वामी सेवा देखील तुम्ही नक्की करू शकता आता आपल्याला ही सेवा कधीपासून सुरू करायची आहे तर जेव्हापासून तुम्हाला वेळ मिळेल अगदी अकरा मार्चपासून एकवीस मार्चपासून तुम्हाला जेव्हा कधी वेळ मिळेल तेव्हा तुम्ही ही सेवा करू शकता फक्त दिवसभरामध्ये कधीही ही सेवा किंवा हे पठन केलं तरी पण चालेल फक्त दुपारी बारा ते साडेबारा ही जी वेळ आहे तर या वेळेमध्ये आपल्याला ही सेवा करायची नाही कारण की ती वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते त्यामुळे ती वेळ सोडून द्या आणि ते वेळ सोडून तुम्ही सेवा करू शकता तसेच तुम्हाला कोणते सुतक आले असेल किंवा मासिक धर्म आला असेल तर या काळामध्ये आपल्याला ही सेवा करायची नाही तसेच घरामध्ये मांसाहार हा हा वर्ज करायचा आहे आता भरपूर वेळा आपल्या घरामध्ये असे काही व्यक्ती असतात की मांसाहार करत असतात ते आपल्या काहीच ऐकत नाही तर मग अशा वेळेस आपण स्वामी सेवा बंद करायची का तर आपण स्वामी सेवा बंद करायची नाही तर आपण घरामध्ये कोमित्र शिंपडायचं आणि परत सेवेला सुरुवात करायची कारण की आपण आपल्या पद्धतीने सेवाही करत राहायचे आहे आता ती व्यक्ती जर आपलं ऐकतच नसेल तर या गोष्टीला आपण देखील काही करू शकत नाही स्वामी आपण त्या व्यक्तीच्या आयुष्यात सुख शांती समृद्धी आणि सकारात्मक बदल आणतील आता या सेवा करायच्या अगोदर आपण एक नारळ घ्यायचा आहे खडीसाकर घ्यायचे आहे जवळ स्वामी महाराजांचे मंदिर असेल दत्त महाराजांचे मंदिर असेल तर तिथे आपल्याला जायचं आहे आणि आपली जी काही इच्छा असेल जी काही इच्छा आहे ती मनोकामना आहे ती सर्वप्रथम बोलायचे आहे तर सर्वात प्रथम आपण नारळ खडीसाकर हातामध्ये घ्यायचे आहे तुमचं नाव तुमचं गोत्र, गोत्र तुम्ही सांगायचे आहे तसेच मी ही सेवा का करत आहे श्री स्वामीचरित्र सारामृत पठन करणार आहे किंवा गुरुचरित्रमधील हा अध्याय पठन करणार आहे तसेच मी एकवीस दिवसाची सेवा करणार आहे अकरा दिवसाची सेवा करणार आहे ही सेवा तुम्ही माझ्याकडून पूर्ण करून घ्या असे आपण म्हणत आपली इच्छा मनोकामना स्वामी महाराजांना सांगायचे आहे डोळे बंद करून स्वामी महाराजांचा चेहरा समोर आणायचा आहे आणि आपली जी काही इच्छा मनोकामना आहे ती स्वामी महाराजांना नक्कीच पूर्ण करतील अशा एखाद्या गोष्टीसाठी उशीर होत असेल पण स्वामी महाराजांना तुम्हाला त्यापेक्षाही काही जास्त द्यायची असेल त्यामुळे त्या गोष्टीसाठी उशीर होतो ती इच्छा आपली पूर्ण होत नाही किंवा एखादी इच्छा आपण मागत असतो पण ती पुढे जाऊन आपल्यासाठी चांगली नसेल तर ती इच्छा आपली पूर्ण होत नाही तुम्ही जे मागताय तेच तुम्हाला नक्की मिळेल पण स्वामी महाराजांवरून आपला विश्वास डगमगू देऊ नका आता आपण या काळामध्ये एक श्लोक गुरुक्षेत्र देखील पठण करू शकता यामुळे देखील गुरुक्षेत्र पारायण केल्याचे संपूर्ण फळ मिळत असते तर अत्यंत साधा आणि आणि सोप्पा असा श्लोक आहे दत्ताचा अवतार झाला कलियुगे श्रीपाद पिठापुरी त्या मागे दुसरा नरसिंह सरस्वती करंग ग्रामपंचायत हिंडत पातला बेलुवाडीची संगमातेथून मठ गंगापुरी वसई दिनांची श्रमा आता हा श्लोक आपण मोठ्या श्रद्धेने मनायचा आहे आता हा श्लोक म्हणत असताना पहिल्यांदा देवघरातील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर आपण या सेवेला सुरुवात करायची आहे अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावून दिलं श्रवण केलं तरी पण चालेल आता हा श्लोक किती वेळा म्हणायचा आहे तर आपण रोज एकशे आठ वेळा हा श्लोक म्हणायचा आहे एकशे आठ वेळा म्हणणं शक्य नसेल तर कमीत कमी रोज एकवीस वेळा तरी हा श्लोक आपण म्हणायचा आहे अगदी घरातील लहान मुलं असतील किंवा वृद्ध व्यक्ती असेल प्रत्येकजण ही सेवा करू शकता यामुळे देखील आपल्याला गुरुचरित्र पारायण केल्याचे संपूर्ण फळ मिळत असते फक्त मनापासून श्रद्धेने सेवा करा तुम्हाला स्वामी महाराज कधीही काहीच कमी पडू देत नाही यानंतर गुरुचरित्रमधील आपल्याला नववा अध्याय पठन करायचं आहे नववा अध्याय पठन केल्यामुळे एक गुरुकृपेने आपली सर्व कामे व्यवस्थितरित्या पार पडत असतात आपल्या सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होत असतात पण आपण एक नियम धरायचा आहे की मी सकाळी सात वाजता पठण करणार आहे किंवा मी सायंकाळी आठ वाजता पठण करणार आहे जी काही वेळ आहे तुमची त्या वेळेमध्येच तुम्ही हा अध्याय पठण करायचा यामुळे आपल्याला कित्येक पटीनं पुण्य फळ मिळते तसेच आपली इच्छा मनोकामना देखील पूर्ण होते देवघरामध्ये दे एक दिवा प्रज्वलित करावा एक तांब्या भरून पाणी देखील जवळ ठेवायचं आहे त्यानंतर गुरुचरित्रमधील नववा अध्याय पठन करायचं आहे पठन करून झाल्यानंतर स्वामी महाराजांना तुम्ही प्रसाद अर्पण करायचं आहे मग घरामध्ये जे काही बनवलं आहे भाजी भाकरी असेल तर ती देखील दाखवलं तरी नैवेद्य दाखवलं तरी चालेल तसेच जे काही तांब्यावरून पाणी आपलं आपण जवळ ठेवलं होतं तर ते आपला अध्याय पठन करून झाल्यानंतर आपली घरातील सर्व व्यक्तींनी ग्रहण करायचं आहे तसेच थोडंसं पाणी आपण घरामध्ये देखील शिंपडायचं आहे त्यामुळे घरामधील देखील नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास मदत होते तसेच हा ते मोठ्याने म्हणावा किंवा ज्यामुळे आपल्या घरामधील नकारात्मक दूर होते तसेच हा अध्याय जर तुम्हाला पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावू शकता फक्त मनापासून आणि श्रद्धेने कंटिन्यू ही सेवा एकवीस दिवस करत राहा बघा स्वामी महाराजांचा आशीर्वाद हा आपल्याला नक्कीच मिळेल सर्व दरवाजे बंद झाले तरी स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो अपेक्षा स्वामीपासून ठेवा इतर लोकांपासून नको इतर अडचणीत असेल तर स्वामी एकट्या साल सांभाळतील मार्ग सापडत नसेल दाखवतील अश्रू थांबत नसेल तर पुजतील फक्त स्वामींना आतुरतेने साथ घाला अशक्य ही शक्य करतील स्वामी श्री स्वामी समर्थ स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ शेअर करा आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद श्री स्वामी समर्थ